नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे नऊ वाजलेत बघा. घरातले कामं जे आहेत तर थोडेफार झालेत, थोडेफार राहिलेत. म्हणजे सकाळी त्यांचा टिफिन वगैरे करून दिला, आता कपडे मशीनला लावलेत. त्यानंतर जे आहे तर भांडे काही जास्त पडलेले नाही आज. आणि मुलांसाठी मस्त अशी इडली करायची आहे, तर आता इडली पण जे आहे तर ते लावून देणार आहे. आणि अजून एक की आज जे आहे तर आहे तीस तारीख आणि तयारी करायची आहे मला. म्हणजे आम्ही देवदर्शनासाठी उद्या जाणार आहे, तर त्याचीच बरीचशी काही जी आहे तर ती तयारी करायची आहे. तर मुलांचा पण आवाज येत असेल तुम्हाला, दोघं जण धिंगाणा घालतायत, दोघं जण बॉल खेळतायत, ते आवाज करतायत दोघं पण. तर आम्हाला जायचं आहे देवदर्शनासाठी, तर थोडीफार काही तयारी आहे तर ती पण करायची आहे. अजून बॅग पॅक वगैरे सगळं काही करायचं आहे, कारण उद्या सकाळी एक तारखेला म्हणजे सकाळी चार किंवा पाचला जे आहे तर सकाळी निघणार आहे आम्ही. तर ते कुठे जाणार आहे तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्की सांगेल. तर आजची तयारी जी आहे तर ती कशी करते तर तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता पटपट जे आहे तर मुलांना इडली वगैरे टाकून घेते, त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. तर इथे लसूण, त्याच्यानंतर जिरा, ओवा आणि थोडेसे हिरवे मिरची जे आहेत तर तर त्या घेतलेल्या आहेत मी. आणि त्याला जे आहे तर आपल्याला आता मिक्सरमध्ये जे आहे तर त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे मी, ओलसर पेस्ट बनवायची. तोपर्यंत इथे जे आहे तर मोठे दोन वाटी बेसन पीठ घेतले, त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसं तिखट टाकून घेते. हिरव्या मिरच्या टाकल्या त्यामुळे तिखटाचं प्रमाण कमी आणि थोडासा घरचा गरम मसाला. आणि त्यानंतर जे आहे तर मी जे ही जी मिरची पावडर जी आहे ना, ए सॉरी जी पेस्ट आहे तर ती बारीक करून घेतली मिक्सरला. त्यानंतर तुम्ही बघू शकता चाळणीने मी त्याला जे आहे तर अशा पद्धतीने गाळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यातला जो वरचा चोथा असतो तर तो आपल्याला राहू द्यायचा आहे आणि त्याचं पाणी जे आहे ना तर त्यामध्ये जे आहे तर ते गाळून घ्यायचं आहे. त्यांनी पूर्ण छान टेस्ट पण सगळ्यांची उतरते. आणि मग सोऱ्यामध्ये जेव्हा आपण हे जे पीठ मिक्स करतो तर तेव्हा आहे ना शेव तुटत पण नाही आणि काही अडकत पण नाही त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने सगळं जे आहे तर मी टाकून घेतलं आहे. त्यानंतर पिठामध्ये सगळं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर जे आहे तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून जे आहे तर त्याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे. जेवढं लागेल तेवढंच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. एकदम जर पाणी टाकलं तर जास्त पातळ पीठ होईल आणि शेव व्यवस्थित येणार नाही. तर आपल्याला जास्त घट्टसर गोळा पण नाही बनवायचा आहे आणि जास्त हलका पण नाही, मीडियम गोळा जो आहे तर तो आपल्याला बनवायचा असतो. तर इथे मी जे आहे तर पीठ व्यवस्थित पद्धतीने आता मळून घेते आहे. तर इथे पीठ मळून जे आहे तर ते माझं झालेलं आहे आणि ते जास्त पातळ पण नाही आहे, जास्त गड घट्ट पण नाही आहे. त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलं आहे आणि माझ्याकडे ह्या प्रकारचा साचा आहे स्टीलचा, तर त्याच्यामध्ये जे आहे पाण्याचा हात लावून जे आहे तर मी व्यवस्थित एक गोळा टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याला जे आहे तर आता व्यवस्थित जे आहे तर ते लावून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही झिरो नंबरची जी जाळी असते ती देखील वापरू शकता. तर मी जे आहे तर अशा पद्धतीने थोडेसे जाड शेव जे आहे तर ते काढून घेते आहे. तर कढईमध्ये एकदम कडक तेल झालेलं होतं. तर त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये मी आता अशा पद्धतीने शेव जे आहे तर ते काढून घेणार आहे. तर शेव जे आहे तर इथे मस्तपैकी एका साईडने आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि एका साईडने थोडीशी क्रिस्पी झाले, त्याचा थोडासा कलर चेंज झाला की मग आपल्याला जे आहे तर त्याला दुसऱ्या साईडने जे आहे तर पलटवून घ्यायचं आहे. तर इथे शेव पण माझे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कलर आला आहे आणि कडक असे मस्त कुरकुरीत झालेत. तर तोपर्यंत जे आहे तर मी दुसरे देखील टाकून घेते. तर मस्त असे शेव जे आहे तर ते बनवून झालेले आहेत, बघू शकता टेस्ट पण खूप छान झालेली आहे. आणि विचार चालू आहे अजून एक पदार्थ बनवायचा, तर ते बघू आता कसं होतं काय होतं. घरातले अजून आता जेवण वगैरे जे आहे तर ते माझं बाकी आहे, कामं झाले सगळे. तर अगोदर आता जेवण वगैरे करते आणि त्यानंतर करायचं किंवा काय करायचं ते अजून एक पदार्थ तर ते बघते मी आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर शेव वगैरे जे आहे तर ते करून झाले, त्यानंतर पॅकिंगला सुरुवात केली. तर आम्हाला जे आहे तर एक दिवसाचं मुक्काम होतं आणि दुसऱ्या दिवशी जे आहे तर देवदर्शन वगैरे करून वापस येत होते. त्यासाठी जास्त काही कपडे घेतले नाही मी, सगळ्यांचे दोन दोन जोडीच जे आहे तर कपडे घेतले, कारण अंगावर घातलेला एक ड्रेस आणि सोबत न्यायला दोन दोन जोडी कपडे. तर सगळे असे व्यवस्थित जे आहे तर अगोदर काढून घेतले आणि त्यानंतर जे आहे तर व्यवस्थित सगळ्या मुलांची जे आहे तर छोटे कपडे वगैरे जे आहे तर त्याची पॅकिंग वगैरे जे आहे तर ती करून घेते. बऱ्याच दिवसानंतर बाहेर चालली, त्याच्यामुळे काही कळतही नव्हतं की कशी पॅकिंग करावी काय, कारण की विधी विधीत झाला होता त्याच्या अगोदर एकदा गेली होती, त्यानंतर काही जाणंच झालं नाही, तर थोडंसं कन्फ्युजन पण होतं.
पण जे आहे तर पटपट जे आहे तर पॅकिंग वगैरे जे आहे करून घेतली. आमच्या तिघांचीच पॅकिंग केलेली होती, त्या विधीच्या पप्पांची पॅकिंग जी आहे तर ते अजून बाकी होती, कारण ते गेलेले होते ऑफिसला. तर चला आता बा सगळे कपड्यांचे वगैरे आहे तर ते घड्या घालून घेते आणि पटपट पॅकिंग वगैरे करून घेते. तर आम्ही निघालो आहोत तर कोल्हापूर दर्शन आणि नरसोबाची वाडी, बरेचसे मधले जे देवस्थान असतात ते ते सगळे करायचे होते आम्हाला. तर त्यासाठी मग आम्हाला जे आहे तर एक दिवस कोल्हापूरला जाण्यासाठी, त्यानंतर ज्योतिबाचे दर्शन आणि त्यानंतर जे आहे तर बाकीच्या गोष्टी ज्या आहे तर एका दिवसामध्ये होऊन जाणार होत्या. त्यामुळे जास्त काही असं प्रवासाचे कपडे वगैरे मी सोबत घेतले नाही. तर बॅग वगैरे जे आहे तर ती पॅक करून ठेवलेली इथे साईडला. अजून आता त्याच्या पप्पा अजून ऑफिसवरून आले नाही, तर त्यांचे पण बरेचसे कपडे बाकी आहे, तर त्यांचे कपडे ठेवून त्यानंतर मग काही अजून पाहिजे का तर ते बघता येईल. काय झालं? या दोघांचे केव्हाचे भांडणं चालू आहे. काय झालं बेटा? हात दबला त्याचा दरवाजामध्ये ना, बोटाला लागलं थोडंसं. कुठे लागलं तुला? भाऊ कुठे झाला? हाताला झाला का? हाताला झाला भाऊ सांगू लागला. तर आत्ताच जे आहे तर मुलांना चहा वगैरे करून दिला, त्याचे पप्पा येतील त्यांना पण चहा वगैरे करून देते. तोपर्यंत बाकीचं जे थोडंफार काम असेल तर ते करते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. कोण आलं? कोण आलं? पप्पा आले का?
टायमावर आले पप्पा आहे ना, तुला बाहेर जायचं होतं ना, रडू लागलं तेव्हा. दीदी आले पप्पा. वाजले सहा आता आणि थोडंसं सुपर मार्केटमध्ये जायचं होतं, मुलांसाठी काही खाण्यासाठी वगैरे जे आहे तर चिप्स वगैरे आवडतात त्यांना, ते आणायचं होतं. तर आता रेडी वगैरे झालेली आहे, तर ते आता ऑफिसवरून आले तर चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर मग जाते सुपर मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग वगैरे करू. जी खाण्यापिण्याचंच घ्यायचं आहे, दुसरं काही घ्यायचं नाही आहे. तर चला मग तिथे गेल्यावर भेटू. कोणते घ्यायचे पिल्लू? ते नाही, ते नाही, दुसरं घेऊ आपण. हां, ते पा, ते पा. विदू काय घेतलं तू? काय घेतलं? काय घेतोय? हां, कोणते बिस्किट घ्यायचे? बिस्किट घ्यायचे का? दुसरं घेऊ आपण. दादांनी काय सांगितलेलं आहे? काय सांगितलं? तर इथे जे आहे तर एक कॅरीबॅग घेतली आणि शेव जे आहे तर त्याच्यामध्ये काढून घेतले. अगोदर डब्यातच काढून घेणार होते, पण मग म्हटलं की कॅरीबॅगमध्ये ठेवलं की वरच्यावर काढून लगेच हे करता येतं, कारण मुलं असतात सोबत, तर मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की कॅरीबॅगमध्येच व्यवस्थित टाकून घ्यावं. आणि त्याच्यामध्ये जे आहे तर बाकीचे जे मुलांसाठी चिप्स, त्यानंतर बिस्किट आणि बन केक वगैरे जे आहे ना, तर ते सगळे त्याच्या पप्पांनी आणले होते. आम्ही सुपर मार्केटमध्ये गेलो होतो, तिथून घेऊन आलो बऱ्याच गोष्टी, कारण मुलांना प्रवास म्हटलं की मग कंटाळा यायला नको, त्यासाठी त्यांना जे आहे तर टाईमपास करण्यासाठी जे आहे तर खायच्या जे गोष्टी आहेत तर त्यांच्या आवडीचे जे आहे तर त्या घेऊन आलेलो होतो. आणि त्यानंतर माझी पॅकिंग वगैरे करून झाली आणि मग नंतर जे म्हटलं की थोडेसे आहेत तर मुलांसाठी पॉपकॉर्न पण तयार करून घ्यावं, कारण की पॉपकॉर्नसाठी जे असतात तर ते माझ्याकडे छोटीशी पुडी जी आहे तर ती आणलेली होती मी, तर माझ्या लक्षात आली. आणि त्यानंतर जे आहे तर पाणी पिण्यासाठी मुलांना प्लॅस्टिकचे ग्लास पण होते माझ्याकडे यूज अँड थ्रोवाले, तर ते देखील जे आहे तर त्यामध्ये मी टाकून घेतलेत, कारण की प्रवासामध्ये असे छोटे छोट्या गोष्टी ना तर त्या बऱ्याचशा कामं येतात. गाडीमध्ये आत बसून आपण पाणी आल्हाद पद्धतीने म्हणजे व्यवस्थित पद्धतीने पाणी न सांडता पिऊ शकतो. तर कढईमध्ये इथे थोडंसं अगदी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर माझ्याकडे ही जी वाली जी आहे तर ती पुडी मी आणलेली होती, तर ती जी आहे तर ते टाकून घ्यायची. वन मिनिटवाले जे असतात ना तर ती नव्हती आणलेली मी, ही जी आहे तर साधीवालीच होती, तर त्याच्यासाठी मला तेल तर टाकावं लागलं. ती जर का असली तर त्याच्यामध्ये तेल वगैरे मीठ काहीच टाकायची गरज पडत नाही. तर मी इथे लाह्या ज्या होत्या तर त्या लाह्या टाकून घेतल्या, त्याला जे आहे तर तेलामध्ये व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. आणि त्यामध्ये जे आहे तर आता थोडंसं मीठ पण टाकून घेणार आहे, कारण की त्याच्यामध्ये टेस्टसाठी मिठाची आवश्यकता असते, तर मीठ देखील त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तर झाकून ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे पॉपकॉर्न जे आहेत तर ते रेडी होत आहेत माझे. तर पॉपकॉर्न वगैरे रेडी झालेले आहेत. तर जेवण वगैरे झालं आहे. मस्त असे पॉपकॉर्न जे आहे तर मुलांसाठी बनवून घेते, जेणेकरून सकाळी थोडीशी भूक लागली, लवकर निघायचे तर मग सकाळी एवढं <coughs> लवकर <coughs> नाश्त्यासाठी आहे तर मुलांना टिफिनमध्ये टाकून घेणार आहे. तर इकडे मस्त असे पॉपकॉर्न तयार झाले. तर तोपर्यंत आता मी जेवण झाले तर एक राऊंड बाहेरून मारून येते आणि त्यानंतर मग जो आहे तर तो आराम करणार आहे. तर चला तर मग आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. माझे ब्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. उद्यापासून जे आहे तर बाहेरगावचे ब्लॉग येणार आहे आणि खूप छान छान असणार आहे, तर नक्की बघा.